ऑनलाईन व्यापाराच्या नावावर फसवणूक करणारी गुजरातची टोळी बुलढाणा सायबर पोलिसांनी राजस्थानमधून जेरबंद केली आहे या टोळीने बुलढाण्यातील एका उच्च शिक्षित तरुणाची पाच लाख चाळीस हजार रुपयांची फसवणूक केली होती विशेष बाब म्हणजे ही टोळी कशा प्रकारे फसवणूक करते याचा व्हिडिओ देखील पोलिसांनी शेअर केला आहे ऑनलाईन व्यापाराच्या नावावर नागरिकांना फसवणारी गुजरातची टोळी राजस्थानमधून जेरबंद करण्यात आली आहे बुलढाणा सायबर पोलिसांनी ही कारवाई करत पाच आरोपींना ताब्यात घेतली असल्याची माहिती बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी पत्रकार परिषदेत दिली बुलढाण्यातील एका उच्च शिक्षित तरुणाला ऑनलाईन व्यापाराच्या नावावर पाच लाख चाळीस हजार रुपयांचा चुना लावण्यात आला होता या प्रकरणी तरुणाने बुलढाणा सायबर पोलिसात तक्रार दाखल केली सायबर पोलिसांनी तांत्रिक तपास करून गुजरातमधील पाच आरोपींना राजस्थानमधून ताब्यात घेतले आरोपी दिवान जैनूल आबेदीन फुझेल खान रशीद खान पठाण जीत संजयभाई रामानुज चिराकुमार खुडाभाई पटेल आणि मुस्तफा खान मोहम्मद खान पठाण हे सर्व गुजरातमधील राहणारे आहेत आरोपींच्या ताब्यातून दहा मोबाईल तेरा सिम कार्ड आठ ए टी एम कार्ड एक हुंडाई वर्णा फोर व्हीलर आणि नगदी बहात्तर हजार असा एकूण सात लाख सत्तावीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणातील आरोपी कसे फ्रॉड करतात याबद्दल एक व्हिडिओ

आपको कितना मिलता है इसमें आपको पैसा कितना मिलता है कंपनी से कंपनी नहीं है वेबसाइट से जो आप ये कर रहे हैं इसमें आपको पेमेंट कितना मिल जाता था लोगों तो को ये करके एक दिन में एक ग्राहक फंसा लेते थे नहीं, नहीं।, नहीं। बाय चांस दस पंद्रह दिन में कोई एक आता था इस बिजनेस में आप कैसे आ गए ये पहले मैंने इसमें लीगल में लिया हुआ था तो उस पर से मेरा एक बार मेरे साथ भी ऐसा ही फ्रॉड हुआ था

अशा घटना घडल्यास तात्काळ सायबर पोलिसांशी संपर्क साधावा असेही त्यांनी म्हटले आहे